देखिए, 22 जुलाई को धनखड़ साहब ने अपना इस्तीफा दिया. आज 9 अगस्त हो गई है और उनके बारे में हमें मालूम ही नहीं कि वो कहाँ हैं. अब लापता लेडीज का तो मुझे पता था, तो लापता उपराष्ट्रपति का ये तो पहली बार सुना.
पण जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यापासून 21 जुलैपासून आजपर्यंत या क्षणापर्यंत जगदीप धनखड कोठे आहेत, त्यांच्या प्रकृतीची काय स्थिती आहे, ते काय करतायत, ते कोणाबरोबर आहेत, त्यांचा मुक्काम कुठे आहे, ते बरे आहेत ना, मुळात ते आहेत ना, हां, त्यांना कुठे गायब केलंय का, या शंका आमच्या मनामध्ये येत आहेत.
उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिल्यानंतर जगदीप धनखड नेमके गेले कुठे? गेल्या 20 दिवसांपासून त्यांच्याबद्दलची कुठलीही माहिती समोर येत नाहीये. 21 जुलैला त्यांनी राजीनामा दिला, साधारणपणे रात्री 9 वाजण्याच्या सुमारास. आज 11 ऑगस्ट आहे, जवळपास 21 दिवस आता होत आलेले आहेत. पण जगदीप धनखड यांचं नेमकं काय झालं, ते आत्ता कुठे आहेत, सुखरूप आहेत का, ते घरीच नजरकैदेमध्ये आहेत की त्यांच्यावरती हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत, कशाचा म्हणजे कशाचाही पत्ता नाहीये. आणि सामान्य लोक सोडा, खासदारांना सुद्धा त्यांच्याशी भेटता येत नाहीये किंवा त्यांचा संपर्क होत नाहीये. स्वतः खासदार कपिल सिब्बल जे राज्यसभेमध्ये सध्या आहेत, त्यांनी ही गोष्ट सांगितली की राजीनाम्यानंतर फक्त माझं त्यांच्या PAशी बोलणं झालं, पण नंतर त्यांच्याशी फोनवरनं सुद्धा कुठलाही संपर्क होत नाहीये. त्यामुळं जगदीप धनखड जो व्यक्ती उपराष्ट्रपती पदावरती असतो देशाच्या, तो गायब झाल्यानंतर त्याची कुठलीही चिंता देशाला वाटत नाहीये. खरं तर 20 दिवसांपासून ते गायब आहेत आणि कुठलीही माहिती दिली जात नाहीये. आज मीडियावरती याच्याबद्दल डिबेट व्हायला पाहिजे होत्या, कुणीतरी याच्याबद्दल प्रश्न विचारायला पाहिजे होता, पण कुणालाही कशाचंही काही पडलेलं नाहीये. पश्चिम बंगालचे राज्यपाल म्हणून ज्या जगदीप धनखड यांनी काम केलं आणि राज्यपाल असताना तिथल्या लोकनियुक्त मुख्यमंत्र्यांना वेगवेगळ्या गोष्टींचे सल्ले ते देत होते, ते जगदीप धनखड स्वतःच्या राजीनाम्यानंतर एक शब्द बोलू शकत नाहीयेत. ही गोष्ट या देशातल्या लोकशाहीबद्दल, ज्याचा उल्लेख पंतप्रधान मोदी मदर ऑफ डेमोक्रेसी म्हणून करतात आणि जे मोदी आणीबाणीची 50शी साजरी करतात, संविधान हत्या दिवस म्हणून 25 जानेवारी साजरा करण्याची पद्धत यांनी चालू केली, त्या लोकांच्या काळामध्ये उपराष्ट्रपती पदावरती राहिलेल्या व्यक्तीची ही गत झालेली आहे.
हिबियस कॉर्पस म्हणजे एखाद्या व्यक्तीचं अनलॉफुल डिटेन्शन झालेलं आहे का, त्या व्यक्तीच्या अस्तित्वात असण्याबद्दल जेव्हा काही कायदेशीर प्रश्न उपस्थित होतात तेव्हा जी याचिका दाखल केली जाते ती आता दाखल करावी लागेल का, हा प्रश्न स्वतः कपिल सिब्बल विचारतायत. आज संजय राऊतांनी सुद्धा याच्याबद्दल थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना पत्र लिहिलेलं आहे. आणि उपराष्ट्रपती पदावरती बरं ज्यावेळी ते या पदावरती होते तेव्हा पूर्णपणे सत्ताधाऱ्यांना हवं तसं काम करत होते. म्हणजे त्या पदावरती राहून राज्यसभेचे सभापती म्हणून त्यांना जे काम करावं लागतं त्याच्यामध्ये त्यांनी प्रचंड पक्षपातीपणा केल्याचा आरोप आहे. विरोधकांना अजिबात ते जुमानत नव्हते. त्या पदावरनं सत्ताधाऱ्यांना खुश करण्यासाठीची अनेक वक्तव्य त्यांनी केलेली होती. पण एवढं करून सुद्धा त्यांच्या पदरी काय आलं तर राजीनामा दिल्यानंतर अशा पद्धतीची अवहेलना. आता किती दुर्मिळ ही गोष्ट आहे बघा. देशामध्ये एकतर अशा पद्धतीनं उपराष्ट्रपतींचा राजीनामा या कारणासाठी याच्या आधी झालेला नाहीये. उपराष्ट्रपतींनी एकतर राष्ट्रपती पदाची निवडणूक लढवण्यासाठी किंवा थेट त्याचा कार्यभार स्वीकारण्यासाठी अशा आधी राजीनामे दिलेले आहेत. पण पहिल्यांदाच असा राजीनामा झालेला आहे आणि तो झाल्यानंतर 20 दिवसांपासून त्यांचा कुठलाही पत्ता, कुठलाही त्यांचा थांग पत्ता जो आहे तो लागत नाहीये. मध्यंतरी काही बातम्या पण आल्या होत्या त्यांच्या राजीनाम्यानंतर की त्यांचं ऑफिस जे आहे ते पूर्णपणे सील करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था जी आहे ती केंद्रीय गृहमंत्र्यांनी स्वतःची लावलेली आहे. पण या बातम्यांचा लगेचच तातडीनं त्या बातम्या ज्या आहेत त्या चुकीच्या आहेत असं सांगण्यात आलं. पण तरीसुद्धा इतक्या दिवसांपासून जगदीप धनखड यांच्या म्हणजे एका सार्वजनिक दर्शनाची झलक सुद्धा कोणाला मिळालेली नाहीये, ना त्यांच्या नातेवाईकांकडून कुठली माहिती कळतीये. आता त्यांच्या गायब असण्याबद्दलचा प्रश्न सुद्धा कपिल सिब्बल यांनी 9 ऑगस्टला म्हणजे शनिवारी उपस्थित केला. त्याला पण आता 48 तास झाले, पण त्यानंतर सुद्धा त्याच्याबद्दल कुठलंही उत्तर जे आहे ते दिलं जात नाहीये. काही दिवसांपूर्वी इंडियन एक्सप्रेसमध्ये एक बातमी आलेली होती आणि त्याच्यामध्ये जगदीप धनखड आणि सरकारचे संबंध कसे बिघडत चाललेले होते, विशेषतः केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत, याच्याबद्दलच्या काही गोष्टी त्याच्यात सांगण्यात आलेल्या होत्या. आणि बातमी अशी होती की बुलेट प्रूफ कार ज्या आहेत उपराष्ट्रपतींच्या 3, त्या आता जुन्या झालेल्या आहेत, म्हणून त्यांनी नव्या बुलेट प्रूफ कार द्याव्यात अशी मागणी, असं पत्र गृहमंत्रालयाला दिलं होतं. पण त्याची बहुधा कुठलीच दखल घेतली गेलेली नव्हती, म्हणून त्यांनी शेवटी स्वतःची इनोव्हा कार थेट, म्हणजे ज्या दर्जाच्या गाड्या त्यांना असतात त्या पण त्यांनी सोडल्या आणि मग ते स्वतः कुठलीही सुरक्षा नसलेल्या इनोव्हामधून प्रवास करू लागलेले होते. गेल्या काही दिवसांपासून धनखड यांना विरोधी पक्षाचे नेते सुद्धा जाऊन भेटत होते, त्यांच्या निवासस्थानी जाऊन चर्चा होत होत्या. त्यावेळी ते खाजगीमध्ये सरकारबद्दल काही नाराजीसुद्धा व्यक्त करत होते अशी सुद्धा माहिती कळतीये. उपराष्ट्रपतींच्या पत्नी जेव्हा आजारी होत्या तेव्हा ममता बॅनर्जी आणि सोनिया गांधींनी त्यांची फोनवरनं चौकशी केलेली होती आणि त्यामुळं ही जवळीक जी आहे ती त्यांची विरोधकांच्या बाजूला जास्त वाढत चाललेली आहे याचा राग सरकारच्या मनामध्ये होता का, अशा सुद्धा सगळ्या बातम्या आता याच्यानंतर येऊ लागलेल्या आहेत. पण बघा, ज्या व्यक्तीनं राज्यपाल पदावरती काम केलं, सत्यपाल मलिक, त्यांचं 79व्या वर्षी आत्ता नुकतंच निधन झालं आणि या निधनानंतर त्यांना कुठलाही शासकीय मान जो आहे, शासकीय इतमामामध्ये अखेरचा निरोप दिला गेला नाही. साहजिक आहे, हे कुणामुळं झालं? कारण मोदी शहांच्या आदेशामुळं. अटल बिहारी वाजपेयींचीच एक कविता आहे, छोटे मन से कोई बडा नहीं होता, आणि त्याचीच झलक जी आहे ती या निमित्तानं पाहायला मिळाली. आता उपराष्ट्रपती पदावरचा व्यक्ती, जो व्यक्ती खरं तर राज्यपाल असताना, त्याच्यानंतर सभापती म्हणून असताना खूप वोकल होता, सातत्यानं ते आपली मतं मांडायचे, इतकी मतं मांडायचे की ते न्यायव्यवस्थेला सुद्धा सुनावत होते की न्यायव्यवस्था ही कार्यपालिकेवरती हावी होऊ शकत नाही, त्यांनी त्यांच्या चौकटीमध्ये राहायला हवं. इतकं बोलण्याचं धाडस ज्या व्यक्तीला होतं त्या व्यक्तीला अचानकपणे 20 दिवसांपासून काहीच का बोलता येत नाहीये आणि याच्यामधूनच एक प्रकारे मोदी शहांची कार्यपद्धती जी आहे ती झळकतीये. अगदी काल परवाची गोष्ट आहे, राजस्थानमध्ये कृष्णकुमार जानू नावाचे भाजपचे प्रवक्ते आहेत, त्यांनी जगदीप धनखड यांच्याबद्दल सहानुभूतीची काही वक्तव्य केली, कारण ते जाट समाजाचे आहेत स्वतः पण, म्हणून त्यांना पार्टीतनं 6 वर्षांसाठी निलंबित करण्यात आलेलं आहे. म्हणजे जगदीप धनखड यांच्याबद्दल ज्यावेळी अविश्वासाचा प्रस्ताव विरोधक आणू बघत होते त्यावेळी त्यांची आंदोलनामध्ये एक मिमिक्री झाली, त्याच्यानंतर जणू सगळ्या जाट समाजाचा अपमान झालाय असं नॅरेटिव्ह त्यावेळी भाजपचे नेते करत होते आणि भाजपचे नेते त्याच्यावरनं सगळ्या जाट समुदायाचा अपमान कसे विरोधक करतायत याच्याबद्दलच्या लांबलचक पोस्टी करत होते. आज जाट समाजाचा हा अपमान होत नाहीये का, की ज्या व्यक्तीला पदावरनं दूर केल्यानंतर त्याच्याबद्दलची कुठलीही माहिती अद्यापही दिली जात नाहीये.
किती भयानक प्रकार आहे बघा. आणि हा जो एक सायलेन्स आहे, ही जी एक शांतता आहे की असं सगळं झाल्यानंतर त्याच्याबद्दल एक साधा निषेधाचा सूर, म्हणजे ठीक आहे, एक वेळ तुमचं सरकारसोबत काही पटलं नसेल, त्याच्यातनं तुम्हाला राजीनामा द्यावा लागला असेल, पण राजीनामा दिल्यानंतर त्या व्यक्तीला स्वतःचं आयुष्य स्वतःच्या विवेकानुसार काही बोलण्याचा अधिकार पण नाही आहे का? खरोखर जगदीप धनखड या राजीनाम्यानंतर बोलणार आहेत का आपल्याला माहिती नाही आहे. ते सत्यपाल मलिक यांच्या मार्गाने जाणार आहेत का आपल्याला माहिती नाही आहे. पण तरीसुद्धा जर 20 दिवसांपासून त्यांच्याबद्दल कुठलीच माहिती समोर येत नसेल आणि उपराष्ट्रपती पदावरच्या व्यक्तीबद्दल हे होत असेल तर या देशात मदर ऑफ डेमोक्रेसी म्हणून ज्या लोकशाहीचा गवगवा केला जातो ती खरोखर अस्तित्वात आहे का याच्याबद्दलच प्रश्नचिन्ह निर्माण होतं. कपिल सिब्बल आणि संजय राऊत या सगळ्याबद्दल नेमकं काय म्हणालेले आहेत नीट ऐका.
ये 22 जुलाई को धनखड़ साहब ने अपना इस्तीफा दिया, आज 9 अगस्त हो गई है और उनके बारे में हमें मालूम ही नहीं कि वो कहाँ हैं। अब लापता लेडीज का तो मुझे पता था, तो लापता उपराष्ट्रपति का ये तो पहली बार सुना। अभी हमारे उपराष्ट्रपति थे और जिस तरह से उन्होंने सरकार की रक्षा की जब से वो उपराष्ट्रपति बने, अब लगता है कि विपक्ष को उनकी सुरक्षा करनी पड़ेगी। कहाँ हैं धनखड़ साहब? मैंने खुद पहले दिन उनको फोन किया था, उनके पीएस ने उठाया फोन, कहा कि वो आराम कर रहे हैं। उसके बाद कोई फोन उठाता ही नहीं है। और मेरे कई राजनीति में राजनेता से मेरी बात हुई तो वो कहते हैं कि हम भी नहीं फोन मिला रहे। तो अब क्या करें, हेबियस कॉर्पस फाइल करें, क्या करें? और इस बात की जानकारी तो होम मिनिस्ट्री को होगी ना। तो अमित शाह जी को एक बयान देना चाहिए, पब्लिक बयान, कि कहाँ है, क्योंकि आपको मालूम है उनकी तबीयत भी ठीक नहीं थी। तो ऐसा तो नहीं कि कहीं वो इलाज करवा रहे हैं, कहाँ हैं, उनके कोई परिवार के लोगों ने भी नहीं कुछ कहा। तो इशू क्या है? ऐसी बातें तो हमने दूसरे देशों में सुना था कि पता नहीं चला। अब हिंदुस्तान तो एक लोकतंत्र देश है ना, तो इसकी जानकारी जनता को मिलनी चाहिए. मेरे उनके साथ इतने अच्छे व्यक्तिगत संबंध थे, मेरे साथ हम भी वकील भी इकट्ठे थे, हमने कई केसेस भी आर्ग्यू किए, तो मुझे तो फिक्र है. अब ऐसे मामले में मैं कहीं जाना भी नहीं चाहता, वो एफआईआर लिखवा दूं, किसी को बोलूं, ये भी नहीं अच्छा लगता. और उनकी तरफ से भी कोई सूचना नहीं है. ये भी अजीब बात है कि उनके दोस्त हैं, उनके कई परिवार के लोग होंगे, दोस्त होंगे, कोई चर्चा ही नहीं है. तो मैं आग्रह करूंगा गृह मंत्री जी से कि आप इतना तो बता दीजिए, आपके पास तो इतने साधन हैं और बांग्लादेशी को आप ढूंढ ढूंढ के वापस भेजते हो, ये तो हमारे उपराष्ट्रपति जी हैं, इनका तो आपको मालूम होगा कि कहाँ है, तो प्लीज एक बयान दे दीजिए और अगर ठीक ठाक है तो वो भी बता दीजिए. और अगर क्योंकि वो अगर जहां भी हैं, क्योंकि उनके अपने ऑफिशियल रेजिडेंस तो है नहीं, वहां तो है नहीं ना, तो जहां भी हैं हम भी जाकर मिल लेंगे, क्योंकि जो उपराष्ट्रपति के नए चुनाव हैं वो तो उनमें तो थोड़ी देरी है ना, अभी सितंबर में होंगे, तो सितंबर से पहले हमारी मुलाकात हो जाए तो अच्छा रहेगा ना, कि हम भी कहेंगे कि वो सुरक्षित है, सब ठीक ठाक है और स्वस्थ हैं. ये ज़रूरी है क्योंकि कोई ऐसा हिंदुस्तान के इतिहास में आज तक नहीं हुआ. पहले तो इस तरह से कोई इस्तीफा नहीं दिया किसी ने और फिर उसके बाद मालूम ही नहीं कहाँ है. तो मुझे थोड़ा फिक्र है. बहुत बहुत धन्यवाद. On July 20
आज सामनामध्ये जे मी म्हटलंय की या देशाचे उपराष्ट्रपती माजी, अजूनही नवीन उपराष्ट्रपती नसल्यामुळे आजही आम्ही त्यांना उपराष्ट्रपती मानतो. जगदीप धनखड हे 21 जुलैपासून बेपत्ता आहेत. या देशाच्या उपराष्ट्रपती असलेली व्यक्ती जी राज्यसभेची चेअरमन आहे, 21 जुलैला सकाळी ते राज्यसभेत आमच्यासमोर आले, त्यांची आमची चर्चा झाली, त्यांनी काही आदेश दिले राज्यसभेत, त्यानंतर सभागृह स्थगित झालं. त्यांची प्रकृती उत्तम होती, खणखणीत होती.
ते काही काळ चिडले असतील, हास्यविनोद केले असतील, त्याने आमच्याशी संवाद साधला आणि संध्याकाळी 6 नंतर अचानक वृत्तवाहिन्यांवर बातमी झळकली की जगदीप धनखड यांनी प्रकृतीच्या कारणास्तव उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला. हे अत्यंत आमच्यासाठी धक्कादायक आहे. इथपर्यंत आम्ही सहन करू शकतो, पण जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यापासून 21 जुलैपासून आजपर्यंत या क्षणापर्यंत जगदीप धनखड कोठे आहेत, त्यांच्या प्रकृतीची काय स्थिती आहे, ते काय करतायत, ते कोणाबरोबर आहेत, त्यांचा मुक्काम कुठे आहे, ते बरे आहेत ना, मुळात ते आहेत ना, हां, त्यांना कुठे गायब केलंय का, या शंका आमच्या मनामध्ये येत आहेत. जगदीप धनखड कहाँ गए, किसी को पता नहीं, उनका क्या हो गया, कुणी सांगू शकत नाही. देशाचा उपराष्ट्रपती अशा प्रकारे गायब झाला असेल आणि त्याचा ठाव ठिकाणा कोणाला लागत नसेल तर देशाच्या लोकशाहीच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे. अशा प्रकारे आपल्याला नको असलेले नेते गायब करण्याची पद्धत रशिया आणि चीनमध्ये आहे. त्याची काही परंपरा या लोकांनी नव्याने सुरू केली आहे का? उद्धव ठाकरे दिल्लीला आले असताना श्री कपिल सिब्बल हे उद्धवजींना भेटले, तेव्हा आम्ही याच्यावर चर्चा केली. कपिलजी की जगदीप धनखडांचं काय करायचं, कुठे आहेत? तेव्हा आमचं असं ठरतंय की हेबियस कॉर्पस नावाची एक लिगल बॅटल असते की एखादी व्यक्ती जेव्हा सापडत नाही तेव्हा त्याला सुप्रीम कोर्टाच्या हायकोर्टाच्या आदेशानं आम्ही शोधू शकतो. कदाचित आम्ही अशा प्रकारचे पिटिशन करू शकतो.